अलगा येथे अमृत योजनेअंतर्गत सांडपाणी प्रकल्प राबवण्यासाठी एकोणीस एकर आठ गुंठे पिकाऊ जमीन ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू आहेत मात्र येथील शेतकरी आपली पिकाऊ जमीन देण्यास तयार नाहीत यासाठी शेतकरी बांधवांची विशेष बैठक शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बोलावण्यात आली होती वन खात्याचे मंत्री सतीश जारकेहोळी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत हलगा परिसरातील शेतकरी बांधवांनी आपला रोष प्रकट केला ಮಾಡಬೇಕು ನಾವು ಅಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಲಿಫ್ಟ್ ಇರಿಗೇಷನ್ ಬ್ಲಾಕ್ ಸಾಯಿಲ್ ದಾಗ ನಡೆಯೋದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಅಲ್ಲಿ ನಾನು ಬಾಜು ದೊಡ್ಡ ಟಾಕಿ ಕಟ್ಟಿ ಕಟ್ಟಿಟ್ಟಿದ್ದೀರಿ ಅದ್ರದ್ದು ಏನು ಉಪಯೋಗ ಆಗಿಲ್ಲ ನೀವು ತೆಗೀರಿ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಅವ್ರು ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಡಿ ಅನ್ನೋ ಹೇಳಾಕ್ತಾರೆ ನೀವು ಒಪ್ಪ ಹಾಕ್ತೀರಿ ಆದ್ರೆ ಅದರ ಮ್ಯಾಗ ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಆಗ್ಯದ ಐದು ರೂಪಾಯಿ ಇನ್ಕಮ್ ಆಗ್ಯದ ನನ್ನ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಗೆ ತೋರಿಸ್ಕೊಡ್ ನಾನು ನನ್ನ ಜಾಗ ನಾನು ಬರೆದು ಕೊಡ್ತೇನೆ ನಿಮಗೆ ಕೇಳಿ ಮೂವತ್ತು ವರ್ಷ ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಮಾಡಿದಾರ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ಮೂರು ಮಂದಿ ವಾಚ್ಮನ್ಸ್ ಜಿಬ್ರಿ ಕ್ಲಾರ್ಕ್ಸ್ ಮತ್ತು ಅದು ದೊಡ್ಡ ಇದು ಒಂದು ದುಡ್ಡಿಂದು ಖರ್ಚು ಮಾಡ್ಯಾರ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಏನು ಕೇಳಿ ಹಾಕ್ತಾರೆ ಅವಲ್ಲ ಅದು ಕುತ್ರ ಕೊಟ್ಲ ನನಗೆ ಓಪನ್ ಯಾರ ಬ್ಲಾಕ್ ಸಾಯಿಲ್ ದಾಗ ಓಪನ್ ಕೆನಲ್ ಮಾಡಿರ ನೀವು ನೀರು ನಿಂತಿರ್ತದೆ ಹೋಗ್ತದ ಫ್ಲೋ ಅದ ನಾ ಅಬ್ಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ನೀವು ಉಳಿತು ಆದ್ರೆ ಟೆಕ್ನಿಕಲಿ ಏನು ನಾವು ರೈತರಿ ರೀ ನಿನ್ನದ್ ಮಾಡೋರ ಮಾಡೋ ರೂಲ್ಸ್ ತಿಂಗ್ಳಿಗೆ ಒಮ್ಮೊಮ್ಮೆ ಮೊದಲ ಪಂಚಾಯತಿ ಕಳಿಸ್ತಾರೆ ನೋಟಿಸ್ ರೈತರ ಮನೆ ಕಳಿಸ್ತಾರೆ ಇವ್ರಿಗೆ ಅಂದ್ರೂ ಡೈರೆಕ್ಟ್ ಬಂದ್ ಕೂಡ ಅದಕ್ಕೆ ಇದು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಯಾರು ನೋಟಿಸ್ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ರೈತರ ಈಗ ಬಾಯಿ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಐಡಿ ಕವರ್ ಹೈಕೋರ್ಟ್ ಕಟ್ಟಿಸ್ತಾರೆ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಜನಕ್ಕೆ ಅಂದ್ರೆ ರೈತ ಮೋಸ ಮಾಡಿ ಅವರು ರೈತ ಮೋಸ ಮಾಡಿ ಈಗ ಕೋರ್ಟ್ ಆದ್ಮೇಲೆ ಸರ್ ನಾನೇ ಪರ್ಸನ್ ಆಗಿ ಹದಿನೇಳನೇ ಹೈಕೋರ್ಟ್ ಸ್ಟೇ ಆರ್ಡರ್ ಫೈನಲ್ ಆರ್ಡರ್ ಆದ್ಮೇಲೆ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರನೇ ತಾರೀಕು ನಾನು ಸರ್ ನಾನು ನಮ್ಮ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ನರ್ಸು ಎಲ್ಲರೂ ನಾನೇ ಬೆಳಗ್ಗಿಂದ ಸಾಯಂಕಾಲ ಹೋಗಿ ಅಲ್ಲೇ ಇದೆ ಸರ್ ಕೆಲಸ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಜೆಸಿಬಿ ಎಲ್ಲ ತೊಗೊಂಡಿದ್ವಿ ಮಾರ್ಕ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದೆ ಅಲ್ಲಿ ಇವರು ಜನ ರೈತರು ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಲೀಡರ್ಸ್ ಗಳು ಯಾರು ಪರವಾಗಿ ಬಂದವರು ಯಾರು ಅದು ಚರ್ಚೆ ಮಾಡುವಾಗ ಆ ವಿಷಯ ಬಂತು ಸರ್ ನೀವು ಅವರು ಹೇಳುವಾಗ ನನಗೆ ಹೇಳಿದ್ರು ನೀವು ಈ ಜಮೀನ್ ತಗೋದ್ರೆ ಇದು ಕ್ಯಾಶ್ ಕೊಟ್ಟಿರಿ ಸ್ವರ್ಣ ಸೌದಿ ಕ್ಯಾಶ್ ಕೊಟ್ಟಿರಿ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಆಗಿದೆ ನಮ್ ಜಮೀನ ಬೇಡ ನೀವು ಯಾಕೆ ತಗೋತೀರಿ ಎಲ್ಲ ಪ್ರಸ್ತಾಪ ಆಗಿದ್ದ ವಿಷಯ ತನ್ ಮುಂದೆ ಹೇಳ್ತಾ ಹಾಗಾಗಿ ಅದ್ರದ್ದು ಒಂದು ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಆಗಿದೆ ಅಂತ ನಾನೇ ಸ್ಪಾಟ್ ಒಂದು ದಿವಸ ಎರಡು ದಿವಸ ಅಲ್ಲೇ ಇದ್ದೆ

मात्र आमच्या पिकाऊ जमीन देणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनाच्या बैठकीत व्यक्त केला तसेच सांडपाणी प्रकल्पासाठी निश्चित करण्यात आलेल्या अलारवाड येथील माळरानावरील सरकारी जमिनीवरच हा प्रकल्प राबवण्यात यावा अशी आग्रही मागणी केली शेवटी शेतकऱ्यांच्या रुद्रावतारासमोर प्रशासनाने नमते घेऊन यासंदर्भात शेतकरी प्रतिनिधी असणाऱ्या पाच जणांची समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला अलारवाडेथे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सांडपाणी प्रकल्पासाठी जमीन तसेच सात कोटी रुपये मंजूर झाले असताना आता हलगा येथील शेतकऱ्यांच्या पिकाऊ जमिनी या प्रकल्पासाठी का बळकावता असा प्रश्न हलगा येथील शेतकरी डी टी देसाई भरत बेल्लत महावीर बेल्लत बसवराज हुडेत यांच्यासह अन्य शेतकऱ्यांनी उपस्थित केला यावर महापालिका आयुक्त शशीधर कुरेर यांनी सदर जमीन कर्नाटक हाऊसिंग बोर्डास मंजूर केल्याचे सांगितल्याने शेतकरी बांधव संतप्त झाले बैठकीत सुत्तरचे आमदार अनिल बेनके महापौर बसप्पा चिकल उपमहापौर मधुश्री पुजारी पोलीस आयुक्त डी सी राजप्पा यांच्यासह महापालिका आणि संबंधित खात्याचे अधिकारी उपस्थित होते आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची जनरल इन्शुरन्स इफको टोकियो युनायटेड इंडिया अश्युरन्स कंपनी लिमिटेड एल आय सी लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए रॉयल गुरुवार पेठ टिळकवाडी बेळगाव फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ डब्ल्यू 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 डॉट लोकमान्य सोसायटी डॉट ओ आर जी सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉन वर क्लिक करा